नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज बलिप्रतिपदा आणि दीपावली पाडवा आहे. या बलिप्रतिपदेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला या महान सद्गुणाची खाण अशा बळीराजाची छोटी गोष्ट सांगणार आहे. याशिवाय आज बलिप्रतिपदेच्या दिवशी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परत एकदा या सद्गुणी बळीराजाला पाताळामध्ये ढकलण्याचा प्लॅन केलेला आहे का असं वाटायला लागलं, कारण की आज त्यांनी ज्या प्रकारच्या शुभेच्छा दिल्या ना त्या पाहिल्या तर इतर सगळ्या नेत्यांच्या शुभेच्छा या खूप वेगळ्या दिसतात आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावर महाराष्ट्रातली जनता खवळलेली आहे. या सगळ्या गोष्टी आज आपण समजून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा या बळीराजाची आपल्या सगळ्यांना आठवण कशी होते, कधी होते? तर मराठीमध्ये एक अत्यंत प्रसिद्ध अशी म्हण आहे, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो. म्हणजे हे सगळं टळू दे आणि राज्य कसं पाहिजे इथल्या लोकांना, तर बळीराजाचं राज्य जसं होतं तसं राज्य हवं आहे. मग आता बळीराजाला जाऊन हजारो वर्ष झाली तरी पण इथले लोक, आपल्या आज्या पणज्या, त्यांचे आईवडील किंवा इथले सगळे आजचे कृषी शेतीशी संबंधित असणारे सगळे कष्टकरी वर्ग हे का बळीराजाची आठवण करतात? कारण बळी हा अत्यंत सद्गुणी राजा होता, अत्यंत दानशूर होता. तो आपल्या प्रजेची खूप काळजी घ्यायचा. त्याने कधीही कोणी काही मागितलं तर त्याला नाही म्हटलं नाही. त्याच्याकडे कुणीही आलं तरी तो जे मागितलं ते द्यायचा. शेतकऱ्यांना त्याच्या राज्यामध्ये कधीही त्याने दुःखी बघितलं नाही. कुणालाही त्रास झाला ना तर तो त्यांना हवी ती मदत द्यायचा. दुष्काळ आला तर शेतकऱ्यांना बी बियाणं दे, आर्थिक मदत दे आणि इतकं सगळं दिल्याच्या नंतरही कधीच मागे लागला नाही. असा आपला बळीराजा. या बळीराजाचा अंत कसा झाला किंवा बळीराजाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जी सांगितली जाते की वामनाने तीन पायाची जमीन मागितली, पहिल्या पावलामध्ये पृथ्वी आली, दुसऱ्याच्यामध्ये आकाश आला आणि तिसरा कुठे ठेवू असं वामनाने विचारलं. आणि मग बळीराजा म्हटला, अरे आता तर काही उरलंच नाही, माझ्या डोक्यावर ठेवा. ही गोष्ट आपण ऐकली, मी सुद्धा ऐकली. मला लहानपणी प्रश्न नाही पडले, पण मी जेव्हापासून महात्मा फुले वाचले, मी जेव्हा तुकाराम वाचले, तुकाराम महाराजांचा अभंग वाचला, बळी सर्वस्वे उदार असं तुकाराम महाराज म्हणतात, तेव्हा मला खरंच प्रश्न पडला की जर इतका उदार राजा आहे, इतका चांगला राजा आहे, तर विष्णूचा अवतार असलेल्या वामनाला, बळीराजाला पाताळात ढकलावं असं का वाटलं? म्हणजे कोणता असा देव खरंच करेल का की एखादा राजा चांगला आहे तर त्याला संपवून टाकेल? मला असं नाही वाटत की हे देवाने केलं असेल, कारण की देवांनी केलेल्या अनेक गोष्टी आहेत ज्या चांगल्या आहेत, पण ही गोष्ट असं म्हणलं जातं, महात्मा फुल्यांनी ते म्हटलेलं आहे, महात्मा फुल्यांच्या अभंगामध्ये ते आलेलं आहे की ही गोष्ट जी आहे ती बळीराजासोबत कपट केलं गेलं आणि ती गोष्ट म्हणजे बळीराजाला संपवण्यात आलं, कारण की तो दानशूर होता, तो काहीही द्यायचा, त्यांनी सगळं दिल्याच्या नंतर त्यालाही संपवलं आणि इथे जे समतेचं राज्य होतं ते संपवलं. आणि मग लोकांनी राग करू नये, लोकांनी क्षोभ करू नये, लोकांनी असं म्हणू नये की कसं काय आमच्या राजाला मारलं, लोक त्रासात होते ना बळीराजा गेल्याच्या नंतर, मग म्हणून ही एक अशी कहाणी रचलेली आहे असं महात्मा फुले म्हणतात की कहाणी रचली की अरे नाही, ज्यांनी संपवलं ना बळीराजाला तो विष्णूचा अवतार होता, तो कृष्णाचा अवतार होता. मग आपल्याकडचे साधे भोळे लोक असा कोणता अवतार आहे म्हटलं की त्यांना असं वाटते हां असेल बाबा. तर मला असं वाटतं की बाकी अवतारांबद्दलच्या गोष्टी तुम्ही ऐकत असालच, पण या गोष्टीवर मात्र आपल्याला प्रश्नच पडला पाहिजे की जर असा कोणता देव आहे की जो आपल्या बळीराजाला संपवेल, मग तो देव नसेल, तो कोण आहे हे आपण प्रश्न विचारला पाहिजे. दुसरं म्हणजे हे म्हटलं जातं नाही नाही अहो तो इतका दानशूर होता ना की त्याला कळायचं नाही दान कोणाला द्यावं, तो कोणालाही दान द्यायचा. आणि मग म्हणतात की शास्त्रामध्ये सत्पात्री दान द्यावं असं म्हटलंय, म्हणजे तो काय करायचा, तो कोणाला द्यायचा, मग अशा वेळेला चुकीच्या लोकांनाही दान दिलं जायचं, मग त्याच्यामुळे चुकीच्या गोष्टी व्हायच्या आणि मग म्हणून वामन अवतार घेतला आणि मग म्हणून संपवलं. अरे हे कोणतं लॉजिक आहे? जर देवाला बळीराजाला समजावून सांगायचं होतं की अरे बाबा तू सत्पात्री दान दे, अशा लोकांना देऊ नको, तशा लोकांना दे, हे समजावून सांगणं देवाचं काम होतं. देव, मी तर म्हणते देव जर तो खरंच देव असता तर त्याने ते केलं असतं, पण ही गोष्ट इथे मला असं वाटत नाही आणि त्यामुळे या बळीराजाला संपवलं. त्याच्यानंतर इथे बळीराजा हा सगळ्यांसोबत सारखा, त्यांनी कुठलीच जातपात मानली नाही, जाती व्यवस्थाच नव्हती. आणि त्यामुळे तुम्ही बघितलं असेल दिवाळीला गावामध्ये, आमच्याही गावामध्ये वाडे घालतात. त्याच्यानंतर आजच्या दिवशी बळीराजा असतो तो ज्याला पाच पांडव म्हणून आपल्याला शिकवलं, पण ते तसं नाही आहे, पांडव नाही, पांडवाचा काहीच संबंध नाही, शेतकऱ्यांना काहीच मदत नाही पांडवांची. तो बळीराजा आहे मध्ये जो मोठा असतो तो, आणि त्याच्या बाजूला असलेले ते सगळे खंडोबा, म्हसोबा, भैरोबा हे सगळे त्याचे म्हणजे त्याचे प्रशासकीय अधिकारी. तर ही खरी गोष्ट आहे. आणि जर तो खरंच इतका घमंड असलेला राजा असता तर आजही लोकांनी हे नसतं म्हटलं की इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. मग लोक ज्या बळीराजाचं राज्य येवो असं म्हणत आहे त्या बळीराजाला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय करतायत हे बघा. मुख्यमंत्र्यांनी बळीराजाला परत पाताळात ढालण्याचं, टाकण्याचं कट कारस्थान रचलेलं आहे. आपल्याला माहिती आहे आज आपण बळीराजा म्हणजे शेतकऱ्यालाही बळीराजा म्हणतो, कारण शेतकरी तसाच उदार असतो, दानशूर असतो, तो भोळा असतो. तर त्यामुळे आज असं स्कॅन करत होते आणि काही लोकांनी शोधून काढलं की बाबा आजच्या दिवशी शुभेच्छा कशा दिल्या, तर धंगेकरांनी शुभेच्छा दिल्या बलिप्रतिपदेच्या पाडव्याच्या, ह्याच्यात बळीराजाला पाताळात गाडत आहे हे नाही दाखवलं.
विखे पाटलांनी नाही दाखवलं, नितेश राणेंनी नाही दाखवलं. हे सगळे नॉन ब्राह्मण म्हणूया कम्युनिटीमधून येतात. आणि म्हणजे असे काही नाही की ब्राह्मण कम्युनिटीमध्ये पण असे लोक आहेत की ज्यांना हे कळतंय की हे कपट होतं. आमचे सर आहेत, ते सांगतात की हे कपट केलेलं आहे आणि तुम्हाला कहाण्या करून तुम्हाला उल्लू बनवलेलं आहे, कारण की तुम्ही आमच्यावर राग करू नये म्हणून. मग हे सगळं पाहिल्याच्या नंतर मी देवेंद्र फडणवीसांच्या फेसबुक पेजवर आज गेल्याच्या नंतर मला ही अशी जाहिरात दिसली आणि मला इतका राग आला की असं का करायला पाहिजे, असं नव्हतं करायला पाहिजे त्यांनी. तुम्हाला हा सद्गुणांची खाण ज्याला म्हणतात ना, सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा राजा, तो इतका सद्गुणी होता की त्याच्यासारखा सद्गुणी राजाच जन्मला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना पण जिजाऊंनी ज्यांचे दाखले दिले, म्हणजे आजही जर माझी आजी इडापिडा टोळ बळीच राज्य येऊ म्हणत असेल तेव्हा जिजाऊंनी सुद्धा हेच म्हटलेलं असणार आहे, त्याच्यात काही शंका नाही आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी पण तोच आदर्श घेऊन या रयतेसोबत सगळ्यांना, सगळ्या जातीतल्या लोकांना आपल्या प्रशासनात घेतलेलं होतं. या बळीराजाला फडणवीसांनी बघा कशा शुभेच्छा दिल्या. म्हणजे तेव्हा जे कपट केलं गेलं ते परत परत करायचं आहे का? आणि मग काही लोक जे म्हणतात, कारण की याच्यावरून पण दिसतो की तो जो होता वामन किंवा तो बटू होता, बटू ब्राह्मण, आणि त्याने ते केलेलं आहे. आता याचा अर्थ काय सगळेच ब्राह्मण जातीतले तसे आहेत असा बिलकुलच नाही आहे. इतके समजदार आणि समज आलेले लोक आहेत की ते सांगतात की हां हे चुकीचं आहे, असं नाही व्हायला पाहिजे. पण आज मुख्यमंत्र्यांना ती समज येऊ नये. मुख्यमंत्र्यांना परत व्हाय की हां आमच्या जातीतल्या माणसांनी ह्या बहुजनांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्याच्या दानशूर अशा राजाला पाताळात ढकललं, त्याची आठवण परत परत करून देतात फडणवीस. बरं फडणवीसच नाही, गडकऱ्यांनी सुद्धा पण तेच केलं. मग लोक म्हणतात ह्यांनी जात दाखवली, मग ते खोटं बोलतात का लोक? आजही तुम्हाला बळीराजाचं महात्म्य कळत नसेल आणि आजही तुम्हाला हे करायचं असेल तर मग ही कहाणी पण आम्हाला महात्मा फुल्यांनी जी सांगितली की बळीराजासोबत कपटच केलं. बघा महात्मा फुले काय म्हणतात. फुल्यांनी लिहिलंय, आमुच्या देशीचे अतुल स्वामी वीर, होते रणधीर मरू त्यास, बळीस्थानी आले शूर भैरोबा, खंडोबा ज्योतिबा महासुभा, सद्गुणी पुतळा राजा मूळ बळी, असं म्हणतात महात्मा फुले. सद्गुणांचा पुतळा होता. दशरा दिवाळी आठविता, आपण दसऱ्याला आणि दिवाळीला या बळीराजाची आठवण करत असतो. आणि आजच्या दिवशी हा जो काही वामन होता, हा जो काही बटू होता, याचे जे काही वंशज असतात ना, ते आजच्या दिवशी काय करतात तर या वामनाचं गुणगान करतात आणि बळीला बळी बनवतात तो असा शेणाचा, आणि त्याला मारतात. म्हणजे की बाबा दरवर्षी परत परत आपल्याला त्याला मारायचा आहे, असा एक वर्ग आज देशातला करतो. आणि दुसरा एक वर्ग आहे शेतकरी वर्ग, जो वाडे घालतो, बळीराजाचं हे ते हे बनवतो आणि तो परत परत यावा म्हणून त्याची आठवण काढतो. तर हे जे काही दोन हे आहे ना, आज परत एकदा आजच म्हणजे फडणवीसांनी, गडकरींनी अशा प्रकारे आपले शुभेच्छांमध्ये असे फोटो टाकून हे सिद्ध केलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे की यांना काय करायचं आहे आणि केलं आहे. महाराष्ट्रामध्ये इतका पूर आला, अजूनही शेतकऱ्यांना मदत नाही मिळालेली आहे. दिवाळीच्या आधीच मदत देणार होते आणि या पुरामुळे तर त्यांना मदतच झालेली आहे, कारण की त्यांना हे सगळं बळीराजाचं जे काही राज्य आहे ते त्यांना संपवायचं होतंच. आता त्याच्यामध्ये भर पडलेली आहे का असं वाटायला लागलेलं आहे, कारण की आजच्या त्यांच्या शुभेच्छावरून तर असंच वाटतंय. का बळीराजाला असं दाखवलं? ती कहाणी आहे, तुम्हाला अशी पटते, तुम्हाला हे शोभतं, तुम्हाला हे बरं वाटतं काय? सद्गुणाचा पुतळा ज्याला तुकाराम महाराज म्हणतात की बळी सर्वस्व उदार, असं तुकाराम महाराज म्हणतात अभंगामध्ये. त्या लोकांना हे कळलेलं नाही आहे जे अजूनही शेतकरी किंवा इतर सगळे बहुजन यांच्या मागे लागलेले, यांच्या नादी लागलेले आहे, त्यांना अजूनही त्यांचा मूळ हेतू कळत नसेल तर मला असं वाटतं की आपल्या ज्यांना समजलेलं आहे त्यांनी समजून सांगण्याची गरज आहे. आधी पाहिजे दरवर्षी ही रांगोळी टाकली पाहिजे, लोकांना हे बोललं पाहिजे, कारण की तोच आपला वारसा आहे. जसं फुले म्हणतात की हे कोण आहेत, तर हे बाहेरून आलेले आर्य आहेत. त्या आर्यांनी इथलं जे बळीराजाचं राज्य होतं ते संपवायचं होतं. तो दानशूर होता, कपटाने त्याला ते मागितलं आणि ते संपलं. केरळमध्ये, तमिळनाडूमध्ये सगळीकडे आज बळीराजाची आठवण करतात. बाहुबली मंदिर आहे, महाबली उत्सव केरळमध्ये साजरा केला जातो. हे जे सगळे गोष्टी आहेत, बळीराजाची आजही आठवण गावखेड्यामध्ये ज्यांनी अभ्यास नाही केलेला आहे त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या बापजात्यांनी त्यांच्या रक्तामध्ये ते घालून दिलेलं आहे. पण ज्यांनी लिहिलं हजारो वर्ष त्यांनी चुकीच्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या गोष्टी आपण समजून घेऊया. आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष हे चांगलं जावो असं मला मनोमन वाटतं. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याचा अर्थ असा बिलकुल नाही आहे की सगळ्या ह्या जातीतल्या लोकांचा, कुठल्याही जातीतल्या लोकांचा कधीच द्वेष करायचा नाही. पण द्वेष कोणाचा करायचा असतो? ज्याला असं वाटतं हां मी मराठा आहे म्हणजे मी लय भारी आहे आणि माझ्यापेक्षा कोणीतरी खाली आहे, तो माणूस आहे ब्राह्मणी विचाराचा. ज्याला वाटतं मी ब्राह्मण म्हणजे मी लय भारी आणि आम्ही शिकलेले आणि आमची बुद्धी तेज, तो आहे ब्राह्मणी विचाराचा. ज्याला वाटतं मी धनगर आहे, मी माळी आहे, आम्ही लय भारी तुम्ही खाली, समजून घ्यायचं त्यांचे विचार ब्राह्मणी आहेत. आणि ह्याच विचारांचा पाडाव जर झाला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस नक्कीच येतील. आज थांबते, खूप वेळ झाला आहे. Thank you so much.